भरपूर कलर असलेल्या अशा सोलापुरी चादरी एवढ्या खूपच छान आणि उबदार असतात ना, खूपच मस्त. कलर तर एकदम एका भारी कलर असतात, बापरे, एकापेक्षा एक जास्तच खूपच छान कलर असतात. आणि त्यांची डिझाईन तर एवढी छान आणि नाजूक असते ना, असं बघितलं की असं वाटतं बापरे, आपण तर लवकरात लवकर घ्यायलाच पाहिजे म्हणून. आणि त्या पूर्ण कॉटनमध्ये असतात, हिवाळ्यात त्या पूर्ण अशा थंड. नमस्कार, मी आज तुम्हाला दाखवत आहे सोलापुरी सुप्रसिद्ध चादरी. त्या प्युअर कॉटनमध्ये तर असतात आणि कलर तर खूप त्यांचे खूपच छान कलर असतात, मस्त कलर असे तुम्हाला छान असे एक मस्त. वा, ह्याची तर काय डिझाईन आहे, काय कलर आहे, मस्त असा मरून कलर आहे आणि आतमध्ये असा पूर्ण मँगो कलर आहे, खूपच छान, वा मस्तच.